कारंजा कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्या शेतकऱ्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या हितासाठी काही योजना राबवतीये. जे शेतकरी वर्षानुवर्ष बाजार आवारात माल विकतायत त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी तसंच अपंग मुलांना मदत करण्याचा उपक्रम बाजार समितीत राबवला जातोय. बाजार समितीचे संचालक प्रकाश डहाके यांनी हा अनोखा उपक्रम राबवलाय.
कृषी उत्पन्न समिती बाजारामध्ये माल विकत आहो, तर माझा मुलगा अपंग आहे, तर दादांना नवीन स्कीम काढली आता की बा अपंग आले बा आर्थिक मदत द्यावं म्हणून, की बा शिक्षणासाठी अवलंबून आहे म्हणून. तर आम्हाला दरवर्षी अशी योजना लाभ मिळेल म्हणे आता सांगितलं दादांना.
किती वर्ष मिळणार आहे?
तर असं 12वी 13वी क्लास लगोरी मिळणार म्हणे.
वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झाल्यानंतर 5,000 आणि मृत्यू झाल्यानंतर कुटुंबियांना 10,000ची मदत बाजार समिती देणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत देण्याचा उपक्रम छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे.
जखमी लोकांना 5,000 रुपये आणि जर दुर्दैवानं कोणी गेलं तर त्यांना 10,000 मदत तातडीने करण्याची एक महत्त्वाकांक्षा योजना कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीतील माझ्या सर्व संचालकांच्या सहकार्यानं आम्ही घेतली. दुसरी योजना शेतकऱ्यांसाठीच, कारंजा तालुक्यातला जो शेतकरी आहे आणि ज्याची बाजारपेठ शेतकऱ्यांचं मार्केट आहे, त्याच्या घरात त्याचा मुलगा असेल, मुलगी असेल, ते जर अपंग असले आणि ते जर शिकत असले तर 1 ते 7वीपर्यंत त्या अपंग मुला मुलीला 5,000ची मदत शिक्षणासाठी, 7वी ते 12वी 7,000ची मदत आणि तो जर कॉलेजला जात असेल तर 10,000ची मदत मार्केट कमिटीतर्फे शेतकऱ्यांच्या अपंग मुलांना करण्याचा एक महत्त्वाकांक्षी निर्णय तो पण घेतला.
बाजार समितीच्या या अनोख्या उपक्रमांचं खासदार भावना गवळी यांनी कौतुक केलंय. भविष्यात बाजार समितीनं आणखीही उपक्रम राबवावेत अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे.
बाकीच्या जिल्ह्यामधली ही पहिलीच APMC अशी आहे कारंजा येथील की या ठिकाणी विविध उपक्रम APMCच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी राबवण्याचा हा मोठा निर्णय या ठिकाणी दादांनी घेतलेला आहे.
राज्यातल्या अनेक बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांचं शोषण केलं जात आहे. अशा वेळी कारंजा बाजार समितीनं राबवलेल्या शेतकरी उपयोगी उपक्रमांचा आदर्श राज्यातल्या इतर बाजार समित्या सुद्धा घेतील अशी अपेक्षा आहे. मनोज जयस्वालसह bureau report, news 18 Lokmat, Washim.